नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, सकाळचा वेळ म्हणजे नव्या दिवसाची नवी संधी. पण उठल्यावर लगेच फोन हातात घेता का तुम्ही? जर घेत असाल तर ही सवय तुमचा दिवस लो बनवू शकते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उठल्यावरचे सकाळचे पहिले दहा मिनिटं कशा पद्धतीने तुमचं आयुष्य बदलवू शकतात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी उठल्यानंतर करायची ती स्टेप नंबर वन म्हणजे डोळे उघडल्यावर आभार माना. होय, सकाळी उठल्या उठल्या जेव्हा तुम्ही डोळे उघडाल तेव्हा फर्स्ट ऑफ ऑल ग्रॅटिट्यूड. सकाळी उठताच डोळे उघडण्याआधी किंवा उघडल्यावर एक मिनिट स्वतःसाठी ठेवा. आजचा दिवस सुंदर असेल, मी आरोग्यदायी आणि समाधानी आहे, अशा प्रकारचे अफर्मेशन्स तुम्ही स्वतःसाठीच वापरा आणि म्हणा की आजचा दिवस सुंदर असेल आणि आजच्या दिवशी मी आरोग्यदायी आणि समाधानी आहे. असे सकारात्मक विचार तुम्ही उठल्या उठल्या मनात आणा. हा ॲटिट्यूड तुमचा दिवसभरासाठीचा मूड नक्की सेट करू शकतो. त्यानंतर स्टेप नंबर टू म्हणजे कोमट पाणी प्या. होय, जर तुम्ही कोमट पाणी प्यायलात तर तुमचं हायड्रेशन बूस्ट होतं आणि उठल्यावर शरीर डिहायड्रेटेड असतं. एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. हवं तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं लिंबू घ्या. लिंबू जर घेतलं तर तुमचं पचन सुधारण्यास मदत होते, त्याचबरोबर स्किन उजळते, तुमची त्वचा उजळते आणि बॉडीची एनर्जीही वाढते. तुमच्या शरीराचं डिटॉक्स जे स्टार्ट होतं ते इथूनच स्टार्ट होतं. त्यामुळे उठल्यानंतर कोमट पाणी नक्की प्या. त्यानंतर आपली स्टेप नंबर थ्री आहे खोल श्वास आणि थोडंसं स्ट्रेचिंग करा. होय, रोज थोडंसं मेडिटेशन आणि थोडंसं स्ट्रेचिंग आपल्या दिवसभराच्या उत्साही माइंडसाठी खूप महत्त्वाचं आहे. Mind and body wake up ह्याला आपण असं म्हणू शकतो. उठल्यानंतर पाणी पिल्यानंतर खिडकी उघडा, दरवाजा उघडा, ताज्या हवेत पाच ते दहा खोल श्वास घ्या. त्यानंतर हळूच मान, हात, पाय यांचं सौम्य म्हणजेच हळूहळू, जास्त जोरात न करता स्ट्रेचिंग करा.
सकाळी एनर्जी फ्लो सुधारण्यासाठी हा एक सुपरहिट ट्रिक आपण ह्याला म्हणू शकतो. त्यानंतर स्टेप नंबर फोर म्हणजे मन शांत करण्यासाठी किमान दोन मिनिटं तरी तुम्ही ध्यान करा. Yes, as I said you before, meditation is must for your mind, for your daily routine. तू दिवसात किमान दोन मिनिटं, किमान पाच मिनिटं तरी तुम्ही शांत एका ठिकाणी बसून मेडिटेट करायलाच पाहिजे. डोळे मिटा, दोन मिनिटं फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करा. मोबाईल, ऑफिस, काम याचा काहीही विचार न करता फक्त स्वतःकडे पहा. हा मायक्रो मेडिटेशन तुम्हाला फोकस, पीस आणि क्लॅरिटी द्यायला मदत करतो. यासाठीच तुम्ही मेडिटेशन करायलाच हवं. त्यानंतर आपली स्टेप नंबर फाईव्ह म्हणजे today's top three. Yes, today's top three गोष्टी ज्या तुम्ही आजच्या दिवसात पूर्ण करणार आहात त्या मनाशी ठरवा. म्हणजेच आजच्या दिवसापुरताचं तुमचे गोल सेट करा. आज काय करायचे, फक्त तीन महत्त्वाच्या गोष्टी मनात ठरवा. उदाहरणार्थ, आज मी एक्सरसाइज करणार आहे किंवा आज मी माझे पेंडिंग जे कामं आहेत ते पूर्ण करणार आहे. अशा छोट्या पण इम्पॅक्टफुल गोष्टी ठरवा. हे तुमचं माइंड ऑर्गनाईज करतं आणि तुमचा दिवस सुपर प्रोडक्टिव्ह बनवतं. तर अशा पद्धतीच्या आपल्या या बेस्ट फाईव्ह टिप्स देऊन झालेल्या आहेत. तर मग उद्यापासून उठल्यावर हे दहा मिनिटं फक्त स्वतःसाठी द्या. फोन नको, चिंता नको, फक्त शांत सकाळ, स्वच्छ विचार आणि सकारात्मकता. तुमच्या सकाळची सुरुवात जशी तसाच तुमचा दिवस घडतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा यापैकी कोणती स्टेप तुम्ही फॉलो करता. आणि हो, Pratu's life and living ला subscribe करायला विसरू नका. नैसर्गिक आरोग्य, सौंदर्य आणि प्रेरणांसाठी, लाईफस्टाईलसाठी. धन्यवाद.